राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
जिल्ह्याच्या पश्चिम भागात दोन दिवस पावसाने दमदार हजेरी लावली असली तरी सोमवारपासून उघडझाप सुरू आहे. त्यामुळे मंगळवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयना नगर येथे फक्त आठ तर नवजा बावीस आणि महाबळेश्वरला सतरा मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. तर कोयना धरणातील आवकही कमी झाली असली तरी पाणीसाठा बेचाळीस टी एम सीवर पोहोचला आहे. जिल्ह्यात जुलै महिना सुरू झाल्यापासून पावसाचे प्रमाण चांगलं राहिलं आहे. तरीही पावसाची उघडझाप चिंता वाढवत आहे. शनिवार आणि रविवार पश्चिम भागात जोरदार पाऊस झाला. कास, बामणोली, तापोळासह कोयना, नवजा, महाबळेश्वरला पावसानं झोडपलं आहे. सातारा शहरात जोरदार पाऊस पडला. तसेच वाई, कराड, जावळी तालुक्यात सुद्धा पाऊस बरसला आहे. पण सोमवारपासून पाऊस कमी झाला आहे आणि त्यातच सूर्यदर्शन घडत आहे. मंगळवारी जिल्ह्याच्या बहुतांशी भागात पावसाची उघडीप कायम होती. अपवादात्मक पाऊस स्थितीत पाऊस सुरू आहे. मंगळवार सकाळपर्यंतच्या चोवीस तासात जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झाली. कोयनानगर येथे आठ मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर एक जूनपासून आत्तापर्यंत एक हजार एक नऊशे नव्वद मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. नवजा येथे आत्तापर्यंत सर्वाधिक पाऊस पडलेला आहे. दीड महिन्यात दोन हजार तीनशे एकोणीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर महाबळेश्वरला आतापर्यंत एक हजार सातशे एकोणसत्तर मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. त्याबरोबरच कोयना धरण क्षेत्रात पावसाचे प्रमाण कमी आहे, त्यामुळे आवकही कमी झाली आहे. मंगळवारी सकाळच्या सुमारास सुमारे एकोणीस हजार क्युसेक वेगाने पाणी येत होते. तर धरणातील पाणीसाठा हा बेचाळीस पूर्णांक सहा टी एम सी झालेला आहे. जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाची उघडझाप सुरू आहे. तर सातारा शहरात ढगाळ वातावरण राहत आहे. काही वेळा सूर्यदर्शन घडत आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.